Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa 24 News. कोजागिरी पोर्णीमेनिमित्त तुळजापूर येथील तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविक पायी दर्शनासाठी जात असतात. पण यंदा कोरोनामुळे कोजागिरी यात्रेचे आयोजन रद्द करण्यात आले आहे. त्यामुळे 18 ते 20 ऑक्टोबर दरम्यान राज्यातील व राज्याबाहेरील येणाऱ्या सर्व नागरिकांना जिल्हाबंदी करण्यात आले आहे. तसेच भाविकांनी दर्शनासाठी येऊ नये असे आवाहन उस्मानाबाद जिल्हाधिकाऱ्यांनी केलेले आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.